किसी ने मुझसे पूछा, इस दुनिया में आपका कौन है? किसी ने मुझसे पूछा, इस दुनिया में आपका अपना कौन है? मैंने कहा, समय अगर अच्छा है तो सब अपने, और समय बुरा है तो इस दुनिया में कोई नहीं है अपना. तुमची वेळ सगळं जग जवळ करते आणि तुमची वेळ वाईट आली, सगळे लोक कोणीच नाही आपलं. महाराज, ज्या आईने ढकलून दिलं एक समय होता, आज देव मिळाला, तीच आई मात्र त्याला उचलून घेते आहे. हे समय समय वेळेवेळेचा प्रश्न आहे. ध्रुवजी भेटले म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, कोणी तुमची निंदा करतंय, कोणी तुम्हाला वाईट बोलतंय, कोणी तुम्हाला त्रास देतंय, नाराज होऊ नका. जीवनामध्ये जे जे प्रसंग येतात ना, भगवद्गीतेचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा वो अच्छा हो रहा, जो होगा वो भी अच्छा हो रहा. पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही प्रयत्न करायचेच बंद करून टाका, असं नाहीये. नाही तर एखादा आलो तुम्हाला घराच्या बाहेर काढून दिलं, तुम्ही म्हणा जो हुआ अच्छा हुआ, वा. एखाद्याने तुमच्या देखत नवीन चप्पल आणली, तुम्ही म्हणा जो होगा अच्छा होगा, असं नाही चालत दादा. ध्रुवजी आले, 36 वर्षापर्यंत राज्य केलं आणि 36 वर्षाच्या नंतर आपल्या मुलाला उत्कलला गादीवरती बसवलं आणि आता स्वर्गाला निघून जाणार ध्रुवजी. तेवढ्यामध्ये या मृत्यूलोकाची देवता आहे, तिचं नाव आहे मृत्यूदेवी. ते देवी आली आणि सांगितलं, ध्रुवजी एक काम करा, माझा स्वीकार करा आणि मग तुम्ही जा कुठं जायचे तिकडे. ध्रुवजीने काय केलं, मृत्यूदेवीच्या पाया डोक्यावरती पाय ठेवला. शुकाचार्य सांगतात परीक्षित, आणि स्वर्गाला निघून गेले. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ एकच आहे की मृत्यूवरती विजय प्राप्त केला, मृत्यूवरती विजय प्राप्त केला आणि स्वर्गातला निघून गेले ध्रुवजी. सुंदर वैकुंठातून विमान आलं, वैकुंठाला निघून गेले. त्याच्यानंतर उत्कलाच्या वंशामध्ये वेन झाला, वेनाच्या वंशात अंग झाला आणि अंगाच्या शरीराचा अभद्र होता, तो अभद्र होता. तो म्हणायचा या जगाचा मालक मीच आहे, या प्रजेचा मालक मीच आहे, असं बऱ्याच लोकांना वाटतं. काही काही माणसाला म्हणलं ना, चला ना कथा ऐकायला, ते म्हणतं महाराज मरायला वेळ नाही आणि मी जर घरात नसलो ना तर काय होईल मागं सांगता येत नाही. मी जर मेलो ना, मी आहे म्हणून चाललंय, मी आहे म्हणून मी करतो म्हणून चाललंय, मी जर मेलो ना घरच्यांचं काही खरं राहणार नाही, तू मरून बघ काही शिल्लक राहत नाही. ध्यानात ठेव. ज्याला ज्याला असं वाटतं ना की मी आहे म्हणून चाललं, अरे आतापर्यंत मेले कुणाचं राहिलंय, आता आहोत याच्यानंतर राहणार नाही, कुणाचं काही राहत नाही, ध्यानात ठेवा. कशाचा अभिमान घेऊ?
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला.
अरे गेल्या दादा, पिढ्याने पिढ्या गेल्या, पण काही माणसाला शेवटचा क्षण येईपर्यंतही कळत नाही की आपण कशाला जन्माला आलो. काही माणसं मरायला टेकले पण संसाराचा लोभ सोडत नाहीत महाराज. ऐका ना, पूर्वीचा काळ होता, एक गृहस्थ आश्रमामध्ये 4 टप्पे ठरले दादा, ध्यानात ठेवा. पहिला टप्पा आहे ब्रह्मचारी वयामध्ये 20 वर्षाच्या आतमध्ये माणसाने शिक्षण शिकावं, 20 वर्षाच्या नंतर संसार करावा, आणि एकदा 50 झाले ना की आपल्या तिजोरीच्या चाव्या आपल्या कमरेच्या काढाव्या आणि पोराच्या हातात आणि सोन्याच्या हातात द्याव्या. बरोबर आहे? काय मान हलवता, खरंच दिले असेल का तुम्ही? होय बाबाजी, देतात लोक 50 वया? उलट जेवढं जसं जसं वय वाढत जाईल तसं तसं लोभ जास्त वाढतो माणसाचा. हा जास्त. बरं, एक सोपी गोष्ट सांगतो, ते 50च्या नंतरचे आकडे म्हणा बरं. 50 झाल्याच्या नंतर हा, अरे म्हणायला सोपं आहे, सरळ आहे, पण त्याचा अर्थ कधी जाण्याचा प्रयत्न केला का तुम्ही? एका, अरे पुढचं म्हणा ना दादा, का जाऊ घरला? एका एका एका, अरे अर्थ सरळ आहे दादा, लक्ष करा कधीतरी. 51, 50 झाले ना दादा, डोळ्याला दिसायला कमी झालं, केस पांढरे झाले, चष्मा लागला, हातात मध्ये काठी आली, 50 वय संपलं तुझं, अर्ध संपलं रे दादा. एक काम कर, एका वन, त्या एकाची प्राप्ती करण्यासाठी वनाचा रस्ता धर. कळलं? थोडं अजून सोपं करू का? त्या एकाची प्राप्ती करण्यासाठी भुयाराचा मार्ग धर. ये मठामध्ये बागडे बाबांच्या, जा भुयारामध्ये बस, विचार कर.